तर हाय मित्रांनो, कसे आहे तुम्ही? तर आज आलो आमच्या मित्रमंडळीमध्ये बैलांना न्यायचं फिरवायला. तर आम्ही आमच्या गावातला तलावात आलो. तर इकडे बैलांना थोडीशी मस्ती करायला सोडलं, त्यांचे पाय मोकळे करायला सोडलं. आणि इकडे आमच्या सुभेदारला तयारीत करताय न आमची मित्रमंडळी पण तयारीत आहे. मित्रमंडळी पण आमच्या तयारीत होऊन राहिले रेडी. आणि मित्रांनो, आता तुम्ही समोर व्हिडिओ बघा. समोरच्या व्हिडिओमध्ये सगळे तुम्हाला स्विमिंग आमचे मस्ती दाखवेल आमच्या बैलाची. आणि लाईक्स ना शेअर हे करणं कधी नको बोलतात. चला तर मस्ती बघूया.
चल.
कान हॅलो, कान खजली का सांगतो.
झालं का रे? घ्या बरं पाण्यात त्याले.
अभी चालू है, फन फन कर रहा है भाई.
दोन दोन जोर लावले बघ.
जाऊ दे, जाऊ दे.
त्याच्याच एवढं पाणी असं
येऊ दे, येऊ दे, बस बस बस, येऊ दे, येऊ दे.
गाडी.
जोरात वरते तुम्ही. एक मिळव.
कोणतं असं विकी? हा, कोणतं तिकडं? असं, हाकल, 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 तिकडं, हाकल.
हे कुठं चाललं?
सोड ना लवडा.
तर आता आपले मित्रमंडळी पण, मित्रमंडळीचं होतं मन, त्याचं मन काढून दिलं बुवा. तर अजय भाऊ चौधरी म्हणे, जो पहिले कुदन त्याला 500 रुपये म्हणे, यांनी लावली शरत. तर आमचे उमेश राऊत पहिलेच कुदले, त्यांना 500 रुपये दिले. आणि अजय भाऊ चौधरी हे तर खूपच भेर बुवा, यांनी दिला धक्का, लागले चांगले पोवाला. मग हे तिघे चांगले पोहले, यांचं मन निघलं. मग घरी चालायचं म्हणलं, नाही म्हणे, एक उचकाडी आणखी म्हणे. मग अजय भाऊ चौधरी खूप खुश झाले. तर चला म्हटलं आता घरी. तर मित्रांनो, आम्ही सगळे चाललो आता. तर नेक्स्ट व्हिडिओ बघायचा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो, हे तर नको भूलजा. तर चाललो मित्रांनो आम्ही घरी, तर कारण की आमचा छावा निघाला होता पहिले, तर आम्हाला जल्दीमध्ये यावं लागलं. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.